हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आमच्या इकडे थंडी चालू झालेली आहे बघा, मस्तपैकी लई चांगली जोरात थंडी चालू झाली. हा, आता मी ह्या का पैसे घेतल्यात ह्या का, आता मी चालली या मुळ्याची भाजी बनवायची मस्त आपल्याला भुज्जी. तर मुळा आणायला चाललेली मी रानात. तर चला तुम्ही पण माझ्या संग चलताय ना? हा, वातावरण बघा, सकाळ सकाळचं वातावरण आहे. थंडी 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 थंडी, हाय थंडी, <laughs> लय थंडी आहे. हा का बघा, ओस कसली पडली. ओस काय ओस म्हणजे धुंद धुंद बघ कसली पडली. दरवाजा बंद करते मी. पोरं गेली कामाला पहाटच उठून, पोरं पहाटच गेली उठून कामाला. आता आपण जायचंय रानात. लय रानात तर ओस मध्ये आहे ना, असे आहे ना ओस म्हणजे नाही का धुंद, धुंद मध्ये ना असे पाण्याचं नुसतं ठेम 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 चालू आहेत. तर सकाळ सकाळ एक तर पहिला आपला रात्रीचा रेसिपीचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. हा, रात्रीचा रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करणार आहे सकाळ सकाळ लगेच 7 वाजता. हा, आणि नंतर 12-1 वाजता थोडासा बघा हा व्हिडिओ करणार आहे. ह्या व्हिडिओ म्हणजे कोणचा आपला मुळ्या रानात चालू आहे, चला रानात म्हणून रानातला. तर ह्या का रान इकडं काही लय लांब नाही आहे. हे का हे रानाचा रस्ता, हे रस्ता जातोय आणि ते रान आहे तिकडं. चला तुम्ही माझ्या संग, मी एकटीच आहे, तुम्ही माझ्या संग आहे. हे रस्ता जातोय बघा, चला तर. हा, ओस बघा कशी पडली आहे सकाळ सकाळ पडली ना. बघावं लागेल आता रानात कोण आहे का. हाय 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 हाय, गाडी थांबलेली आहे. जाऊ घेऊन येऊ आपण मस्तपैकी. तुम्हाला दाखवू का? लय लहान रान काय लय लांब नाहीये, जवळच आहे. हा का, ओस बघा कसली पडली. गाडी पण आहे बघा शेतवाल्याची, ज्याचे मुळ आहे ना त्याची गाडी पण थांबली. आता आपण विकत घेऊन यायची. तर चला आता तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. हा, तर हे बघा असे मस्तपैकी गाडी थांबलेली त्याची.
मोटरसायकल, स्कूटी काय म्हणतात काय माहिती, इकडे तर स्कूटी म्हणतात ह्याला, ह्या का ह्याला. तर आता ह्याच्याकडनं आपण रानवार शेतवाल्याकडनं मस्तपैकी मुळं घेऊन यायचे. तर मुळं आता बघू कसं भाव देतोय कसं नाही, ते काय मला माहिती नाहीये. तर आता इथून निघायचं म्हणल्यावर खाली बसूनच निघावं लागणार मला. चला, मुळी संपली, चाललो माघारी. नाहीये म्हण रानात. हे काय आलती तर म्हणलं नाहीये, काढली सगळी मुळी. चला, आपण झालो लेट, आता काय करायचं. सकाळ सकाळचा छोटासा व्हिडिओ. हा बघा बघा ना, धुंद बघा, ओस बघा कसली हे बघा, आहे का? तर मला वाटतंय हे का हे. तर चला आता मस्तपैकी घरी आपण बनवू चहा, आणि चहा पिऊन सनी बघू आता परत रानात जाते काय जरा वेळाने. मग हे तिकडे दुसरीकडे रानात जाणार आता सरसो का साग आणि बथवा आणायसाठी. मग जरा तो व्हिडिओ करेल मी. आता इथं तर काही नाहीये, इथं तर मोकळे राणं झालं तेव्हा का, आता काहीच नाहीये. तर नंतर गेली ना मी परत मग करेल, बघू आता कशी कवा जाते तवाच कंटिन्यू करेल हे व्हिडिओ. तर घ्या सगळ्यांनी काळजी. शुभ सकाळ, शुभ सोमवार सगळ्यांना. चला आता मस्तपैकी आज गेलते मी रानात. रानात गेलते तर रानात काय आपण गेलतो शेतात बरं का मुळं आणायला, पण मुळं काय तिथं भेटलेच नाहीत, मुळं नव्हतं. मग आता मस्त म्हणलं भाजी बनवावं. तर हे बघा भाजी बनवायला आली. कांदा, हिरवी मिरची, लसण टाकून घेतलेलं आहे, टमाटर चिरून ठेवलेलं आहे. आणि हे बघा आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी हे मेथीची भाजी आणि आलू मेथी, आलू मेथी बनवायची बघा आज. हे बघा तर आज बनवायचं आपल्याला मस्तपैकी आलू मेथी. तर मस्त भिजवले, आता एक टाकले पाण्यात. आज पोरग बनवलं, आज लवकरच म्हणलं घ्यावं पटकेस करून. तर आज सकाळ सकाळ म्हणलं चला आलू मेथीच बनवून घ्यावं. चला आता मस्त हा का टमाटर टाकून देते. हा का इकडं मस्त टमाटर, कांदा, हिरवी मिरची टाकली आहे. आणि इकडं आपला चहा, अद्रक इलायची, अद्रक इलायची घालून चहा बनवलाय. आता ह्यात टाकते मी लाल तिखट, हळदी, नमक. चला हा का हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं आहे. मस्त आपल्याला मला बनवायची आहे आलू मेथी. आज सीजनची पहिली आलू मेथी बरं का. हां, सीजनची पहिली आलू मेथी.
चला आता मस्तपैकी हे बघा जेवण झालेलं आहे बरं का, आपलं सारण तयार. तर आता मी आहे ना ह्या का अशी मेथी घेते टाकून, आलू आणि मेथी. आलूचे छिलके काढलेत बरं का, आलूचे छिलके काढून मस्तपैकी आलू मेथी बनवायची. एक नंबर लागते, छान लागते. ह्याचे परोठे पण होतात बरं का, आलू मेथीचे परोठे पण होतात छान. आता हे असे बनवले मी आलू मेथी. चला आता ह्या का मस्तपैकी आलू मेथी मी टाकली, आता छानपैकी व्हायला लागलेली आहे. आता हे झाकून ठेवते आणि आता मी मस्त आपलं गुच्छेमार पीठ मळून घेते बरं का. चहा पण आपला तयार व्हायला लागलेला आहे मस्त. या मस्तपैकी चहा प्यायला. चहा झालेला आहे छानपैकी सकाळचा चहा, पहिला चहा सकाळचा. आता दिवसभर काय माहिती किती चहा होत्याल, पण सकाळचा हा पहिला चहा हे बघा. आणि ही आपली आलू मेथीची भाजी व्हायला लागलेली छानपैकी आलू मेथी है ना. चहा झालेला आहे, आलू मेथीची टाकली शिजायला. आणि हे बघा इकडे त्याचं पीठ मळून घेतलेलं आहे, कारण रोहन जाणार आहे ड्युटीला. रोहनची सकाळची ड्युटी आहे आणि ऋषीची आहे नाईट. हे काय चालले आता पोरांचा. हा रोहन ऋषी पण आहे इथे का
हाय.
दोन्ही सकाळ सकाळ उठल्यात आता हे सुद्धा. चाललंय माझा स्वयंपाक. चला आता हे का मस्तपैकी परोठे बनवायचे चाललेले आहे आपलं. परोठे म्हणजे ऋषीसाठी. हे काय रोहनचा डबा पॅक पॅक केला का दाखव. हा का, हे डबा रोहनचा पॅक झालेला आहे. आणि मेथी खोली रे, मस्त मेथीची भाजी बनवली पण आणि संपली पण. हे बघा कढाईभर बनवली होती. आता रोहन खाऊन आणि घेऊन चाललेला आहे, है ना. हा का रोहनचं चाललंय चहा प्यायचा, तेव्हा चाललाय ड्युटीला.
या चहा प्यायला सगळेजण.
आज रोहनची दिवस पाळी आहे आणि ऋषीची रात्र पाळी आहे. तर ऋषीचं चाललेलं आहे मस्तपैकी चहा आणि परोठा. बोलव त्यांना चहा प्यायला.
या चहा परोठा खायला
युट्यूब फॅमिलीला.
या सगळेजण चहा परोठा खायला.
काय ऋषीचं चाललेलं आहे मस्त चहा परोठा.
सकाळ सकाळचा हे बघा हे व्हिडिओ आहे. आता मी आहे ना ह्याच गोष्टीवर मस्तपैकी करते आता अपलोड ठेवते आता. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. काय असेल नसेल ते. आता आज मी बनवलाच आहे व्हिडिओ, तर म्हणलं चला द्यावा टाकून हे सुद्धा. आणि रात्रीचा मी लगेच रात्रीच व्हिडिओ, कारण ते नॉनव्हेज बनवलं होतं ना, तर मग सोमवार असतं, त्याच्यामुळं मला ते नको वाटतं अपलोड करायला सोमवारचा, तर ते रात्रीच अपलोड करून टाकला मी. आणि आता ह्या सकाळ सकाळचा अजून ताजा व्हिडिओ तुमच्या पुढे येतोय बघा. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, आणि सगळ्यांनी चहा प्यायला या आणि मस्त परोठे खायला या. हा, घी लावून परोठा आहे हो का घी. बाय कर देव रे.
Bye Bye.
bye.